सर्वांना शरणो शरणार्थी. बी एल डब्ल्यू न्यूज नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महात्मा बसवण्णांनी जी सप्तक्रांती केली त्या सप्तक्रांतीमध्ये जे साधन त्यांनी वापरलेलं आहे ते साधन काय आहे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्या साधनाच्या माध्यमातून त्यांनी सप्तक्रांती केलेली आहे. मग त्या साधनाचा उगम का झाला आणि आज त्या साधनाची काय गरज आहे, ते साधन कोणतं आहे, या संदर्भात आज आपल्याला संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे. महात्मा बसवेश्वरांनी त्या काळामध्ये चिंतन केलं होतं. जेव्हा ते सुरुवातीला स्थावरलिंगाची पूजा करायचे, मनोभावे ही सगळी पूजा करत असताना त्यांच्या लक्षात आलं की देवळात जाऊन देवदर्शन करण्याचा अधिकार किती जणाला आहे? सबंध भारतातल्या महिलेला अधिकार नव्हता. त्यासोबतच जवळपास शूद्रादी शूद्र समजल्या जाणारे अशी एक ऐंशी टक्के लोक यांना पूजेचा अधिकार नाहीये. म्हणजे दहा पंधरा टक्के लोक ही देव धर्माच्या नावाखाली मक्तेदारी करत आहेत. यावर काहीतरी उत्तर शोधावं म्हणून त्यांनी अतिशय महत्वाचं एक साधन शोधलं. त्याच साधनाचं खरं तर आपण परिधान आहे ते म्हणजे इष्टलिंग. इष्टलिंग गळ्यावर परिधान केल्यानंतर साक्षात शिव तुमच्या सोबत आहे ही भूमिका महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकात मांडली. इष्टलिंग म्हणजे समतेचं प्रतीक. इष्टलिंग म्हणजे इथली जात, वर्ग, वर्ण, लिंग भेद रहित संस्कृती निर्माण करणे. इष्टलिंग म्हणजे कल्याणकारी राष्ट्राचं प्रतीक. इष्टलिंग म्हणजे मानवतेचं आणि मानवता असलेल्या त्या धर्माचं हे प्रतीक आहे. या संदर्भात आपण सुरुवातीला पाहूया की इष्टलिंग असतं कसं. याची कुतूहलता आज अगदी बाहेरच्या देशातल्या लोकांना सुद्धा आहे. बाहेरच्या देशातले लोक सुद्धा इष्टलिंग योग करत आहेत. आपण सुद्धा खऱ्या अर्थाने हे समजून घेत असताना हे अशा पद्धतीचं इष्टलिंग महात्मा बसवेश्वरांनी निर्माण केलं. इष्टलिंग निर्माण करत असताना त्यांचं वचन अतिशय महत्वाचं आहे. ते असं म्हणतात की देव बंदिस्त राहू शकत नाही, देव कडीकुलपामध्ये बंद राहू शकत नाही. मग हे देव आहे कुठं? देव हा चराचरामध्ये सामावलेला आहे. जगद्व्यापी आकाशभर, त्या पलीकडे विस्तार तुमचा हो, पाताळा पलीकडे चरण कमल, ब्रह्मांडा पलीकडे किरीट, अगम्य अगोचर अप्रतिम लिंगय्या कूडल संगम देवा माझ्या करस्थळी येऊन साण झाला की हो. ही भूमिका महात्मा बसवेश्वराची आहे. म्हणजे मग हा देवच साक्षात तुमच्या सोबत असेल तर तुम्ही देव आणि देवळाचा धर्म कशासाठी घेताय? आणि तो फेकून देण्याचं काम त्या काळात बसवेश्वरांनी जनतेला आव्हानही केलं आणि जनतेने ते स्वीकारलं. अरे म्हणजे देव माझ्या सोबत आहे, मी कोणत्याही काळी कधीही कुठेही कसंही बसून मी देवाची भक्ती करू शकतो. बरं, याच्यामध्ये कोणी दलाल लावायची गरज नाही, त्याच्यामध्ये कोणी दुसरा व्यक्ती येण्याची गरज नाही. सर्व साक्ष जगतपती, त्याला नको मध्यस्थी. हे सर्व साक्ष जगतपती असेल तर मध्यस्थीच्या हस्ते पूजा करायची काय गरज आहे? आणि खरं झालं बरं का ते, कुठलीही महामारी असो, कुठलंही काही झालं तर या देशातली देवळं बंद झाली असतील, या देव या देशातलं सगळ्या गोष्टी भक्तीच्या बंद झाल्या असतील, परंतु महात्मा बसवेश्वरांनी सांगितलेली इष्टलिंग साधना ही मात्र कधीही बंद झाली नाही, कारण ती व्यक्तिगत पूजा आहे. व्यक्तिगत पूजेसोबतच त्याला सोबत घेऊन आपल्या स्वतःला ओळखण्याची ती व्यक्तिमत्व विकासाची सर्वोत्तम अशी आध्यात्मिक वैज्ञानिक पूजा पद्धती आहे. आणि या संदर्भात महात्मा बसवेश्वराचं मला वाटतं इष्टलिंगाचं हे योगदान अतिशय महत्वाचं आहे. पंचवीस हजार उपलब्ध वचनापैकी पंच्याण्णव टक्के वचनामध्ये लिंगा म्हणजे इष्टलिंगाचा उल्लेख आहे. यावरून आपल्याला समजेल की ही जी क्रांती झालेली आहे, समतेची क्रांती, त्या समतेच्या क्रांतीचं प्रतीक म्हणून आज इष्टलिंगाकडे पाहिलं जातं. आजही एकविसाव्या शतकामध्ये याची नितांत गरज आहे. सबंध भारतीयांनी इष्टलिंग गळ्यावर जर परिधान केलं आणि त्याचा जर वैज्ञानिक दृष्टिकोन समजून घेतला तर भारत कल्याणकारी राष्ट्र म्हणून जगाच्या विचारपीठावर निर्माण व्हायला वेळ लागणार नाही, ही मात्र नक्कीच खात्री आहे. यातूनच महात्मा बसवण्णा असं म्हणतात की इष्टलिंग जेव्हा आपण गळी घालतो, आपल्या आपल्या गळ्यामध्ये परिधान करतो, तेव्हा त्या व्यक्तीची नजर ही सात्विक बनते आणि मग भेदरहित बनते. म्हणजे जसं हा कोणाचा, हा कोणाचा, हा कोणाचा, म्हणजे इष्टलिंग निर्मितीच्या अगोदर या समाजामध्ये हा कोणत्या वर्णव्यवस्थेचा आहे, मग हा ब्राह्मण आहे का, हा क्षत्रिय आहे का, हा शूद्र आहे का, हा वैश्य आहे का, असा भेदाभेद होता. ही स्त्री आहे का, हा पुरुष आहे, असा भेद भेदाभेद होता. हा राजा आहे का, हा रंक आहे, असा भेदाभेद होता. हा श्रीमंत आहे का, गरीब आहे, असा भेदाभेद होता. परंतु जेव्हा इष्टलिंगाची निर्मिती होऊन इष्टलिंग शरीरावर परिधान करण्यात आलं, त्यावेळेस महात्मा बसवेश्वर म्हणाले, हा अमुचा, हा अमुचा, हा अमुचा, असेच म्हणवी देवा, हे कूडल संगम देवा, सर्वांना तुझ्या घरचा पुत्र म्हणो. आणि ही अशा पद्धतीची इष्टलिंग साधना दररोज जर आपण केली तर आपल्या डाव्या हातावर इष्टलिंग ठेवून पूजा केलेली असल्यामुळे उजवा जो आपला मेंदू आहे तो मेंदू सक्रिय होतो, ज्या मेंदूचं कामच असतं सात्विकता निर्माण करणे, त्याच्यामध्ये अहिंसा आहे, त्याच्यामध्ये समता आहे, त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी आहे, कल्पकता आहे, बुद्धिचातुर्य आहे, अशा सगळ्या चांगल्या गोष्टीची निर्मिती ही उजव्या मेंदूतून होत असते. म्हणून उजव्या मेंदूला चालना देण्यासाठीच हे इष्टलिंग आहे. ते आपण समजून घेऊन त्या पद्धतीचं पूजाविधान समजून घेतलं पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका महात्मा बसवेश्वरासहित सगळ्याच साधू संतापुढे शरणांनी आणि मन्मथादी संतांनी सुद्धा आपल्याला सांगितलेली आहे. आपण महात्मा बसवेश्वराच्या जयंतीनिमित्त चरित्रात्मक त्यांच्या काही बाबीचा खऱ्या अर्थाने मागोवा घेतलेला आहे. B L W न्यूज नेटवर्कच्या वतीनं हा संपूर्ण मागोवा आपण घेतला. आपण इथेच थांबूया. धन्यवाद.